गोल्ड पण चांगला वाटतो. अजून कुठला होता? मला पिंक नको मला.
ग्रे आहे, गोल्ड आहे.
तो गोल्ड तर मला नाही पाहिजे.
ऍक्च्युली हा नवीन शेड आहे. एकदा तुम्हाला असा कलर कधी पण भेटू शकतो.
हा, मी ते काय नाही झालं, पाय दुखले.
आलं.
माझा असा कलर आहे ना, समजतं का?
लवकर घे कपडे माझे.
फर्स्ट दिसतं का? फर्स्ट असा कलर आहे ना माझा.
हा, कसा? हम्म.
मग तो असं मध्ये बघू शकतो.
हे तर हे घातलंय ना तसं त्या टाईपचं, हे असं पण चालेल ना? तू हे बोलते ना?
नाही, हे किंवा हे असं पण, कारण माझा कलर असा आहे, सेम असा कलर आहे माझा.
चल.
फर्स्ट आहे ना हे. असा कलर आहे. शूज बाहेर काढायचे,
नाही, चल.
शूज बाहेर निकालू.
आलं का? भूक लागली तुला पण? तू काय खाणार आहे?
तुला काय देऊ खायला? हिने ज्यूस दिला तरी खोकला येईल ना.
हिला लागला हिला ना काहीतरी
हम्म.
आपटले वाटते.
किती स्वीट दिसते. हा?
मग बाबा कसे भान.
भांडा.
ए
काय राग काय तुला एवढा?
स्माईल.
मम्मी, हा कलर आहे माझा.
अच्छा.
आणि याच्यामध्ये गोल्डन असतो ना आपल्या नेल्सला, म्हणजे कसं होतं गोल्ड कलर तसा आहे.
पॅन्ट कौन सा ब्लैक जाएगा इस पे कि दूसरा कौन सा भी?
अच्छा, कौन सा दिखेगा आपके हिसाब से बता दो, क्योंकि उनके लड़की का फर्स्ट बर्थडे तो उसमें उनको अच्छा दिखना चाहिए.
ब्लॅकच चांगला दिसेल ना.
बघ.
हम्म, जम तो रहा, अच्छा लग रहा.
हे डार्क लाईट झालं ना,
नाही, तो शर्ट चेंज करेल तो जॅकेट विचारतो तुम्हाला. हे पॅन्ट मस्त वाटतात ना हलके हलके. यांची तर मला बघायला तू असे कपडे का नाही घालून आला फॉर्मल ना?
मस्त वाटत होतं.
शर्ट तो चेंज कर देंगे.
चालेल.
काय झालं तुला? काय झालं? हा, काय झालं?
नाही, मला मी सांगते, तुला भूक लागली आहे, तहान लागली आहे, सर्व झालंय त्याला.
हा पण याच्यावर जातोय.
तिची कॅपॅसिटी खराब.
हा पण चांगलं वाटतं ना याच्यावर.
हम्म.
ये ऊपर का ये ऊपर का सही लग रहा है, नीचे भले चेंज करना है तो करो.
सारे कपडे काढलेत. आम्ही आलो याचे बाबूच्या बड्डेचे कपडे घ्यायला आणि किती कपडे काढले, अजून चॉईस नाही केलं काहीच. आणि बाबूला लागली भूक, तर आता विक्रम आतमध्ये गेला. आता लास्ट तो बघतोय आणि डिसाईड करतोय काय काय घ्यायचंय ते.
चल भूक, चल भूक.
लवकर लवकर ये बाहेर. हा, झालं का? आता कधीपासून गेले आतमध्ये.
काय आलं? मी नाही बा. रियाशला ओरडली का तू?
ए तिने नाही उचलला फोन, ओरडली नाही, बोलते नाही, बोलते हा, बोलते चुप ना बाबा, ये येते, माझा फोन दे चल. असं काय पण बोलतो कुठं पण. हॅलो, मी तुला नाही बोलली काय, ह्याचं काय तू ऐकते? आम्ही लोक सीवूड्सले आहेत, तुम्ही येणार होते ना?
मम्मीने सांगितलं विचार.
हम्म मम्मी काय बोलते? धरा हे पॉलिटिक्स.
हॅलो.
इसमें ये नहीं है क्या अलग अलग?
ते बोलते मम्मीने सांगितलं का नाही बोलते.
इसमें इसमें भी अलग अलग.
मगाशी नव्हता लागत फोन हिचा, हिचा नव्हता लागत, मग मी आता पूजा तिला.
अगं मी कधीच बोलली, मी मोबाईलला घेऊन गेली ना. नाही अजून आली ना, आता येईल मी. ते गोलूला कपडे नाही, विकीला बघितले. अगं मी ए मटन का टेस्टिंग नहीं होएगा ना. एक बार तुम थोड़ा सा लेट हो गया, इसलिए हम मतलब थोड़ा सा टेस्ट कर लेते तुम्हारे इधर का.
किती आहे?
पप्पा आला बघ, काय झालं? बोलते विक्स दे, बोलते ठेवायला, बोलते तोंडामध्ये हे अडकले तर काय करणार? ठीक आहे, हे बघ तुझी तेलाची बॉटल छोटीशी.
सगळं झालं ना आपली तयारी?
हा सगळी तयारी थोडस बाकीच आहे ना अजून काम.
केकचं वगैरे, केक बाकी का?
दुसऱ्याच्या खड्याच मोडते अजून बरंच बरंच तर नाही, थोडं बाकी आहे काम. माझे तर कपडे झाले घेऊन, माझे जे काय आहे ते तुम्हाला तर बर्थडेच्या लुकमध्ये माहिती पडेलच मी काय घेतलं आणि काय घालणार आहे ते, आणि माझे कसं असणार आहे.
हम्म.
आणि विक्रांतचे तर आज झाले फायनल कपडे, आणि बाबूचे आम्ही बघत होतो तर आज
बाबूचे नाही भेटले कपडे अजून.
हा बाबूच्या कपड्यांचं तर टेन्शन आहे मला थोडंसं, लोड आहेच थोडं, तर तिचे कपडे घ्यायचे आहेत म्हणून. तर आज तर नाही तिचे कपडे मी उद्या फायनल करणारच आहे. ए आणि आज गेलो होतो ना आपण, इथे गेलो होतो ना कॅटरेसला.
कॅट मेनू काय आपल्या जेवणाचं?
आमचा मेनू तुम्हाला सांगते मी, आमचा कॅटरेसचा मेनू काय काय जेवणाचा.
व्हेज आहे की नॉन व्हेज ठेवायचं? व्हेज व्हेजमध्ये काय?
व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे, दोन्ही पण आहे. तू पण होता ना तरी मला विचारतो, म्हणजे तुझ्या तोंडाला पाणी येतं का बोलल्यावरती?
भैया उलटी केली नाही, काय आलं?
हे तोंडात टाकते ना काय पण.
पुस पुस पुस, दूध पिलं ना?
हम्म ते दूध पिली होती.
कशी काय उलटी केली लगेच तिने?
ते तो टी शर्ट दे धुतलेला ते चांगला, ते लवकर ते तोंड पुसू दे मला. ती बॉटल काय पण चाटते ना.
चाटते ना काय पण हे. कशी उलटी केली ग चाड्या. बर्थडे आहे ना.
हा तर गाईस तुम्हाला सांगायचं आहे ना की आमचा मेनू काय आहे तो.
आणि काय अशी उलटी काय करत छोटे पोरं?
ते तोंडात काय पण घातलं आहे तिने जस्ट दूध पिलं ना आता, दोन मिनिटं सुद्धा तिला मी इथंच घेऊन आले दूध पिलं.
हम्म. ए गोल्या, अगं
आणि ती काय पण तोंडात टाकते यार, थोडी तर धूळ असतेच ना, रोज रोज धुतलं तरी पण हे. ए इथे लवकर, तेव्हा तिथे पप्पा पण काय करतो बघ, बघ, बघ.
अगं आमचा मेनू खूप चांगला आहे. तुम्हाला सांगू की नको सांगू की बघा?
नाही सांगते मी, सांगून टाकते मी यांना मेनू.
सांगशील?
तर गाईज आमच्या मेनूमध्ये काय काय माहिती का, मटन कोरमा.
हो.
ओके, मटन कोरमा, त्यानंतर राईस आहे.
हो, राईस आहे राईस.
आता बोलून देशील मला.
ती बघ कशी करते बटन कोरमा. अजून अजून काय? अगं गप गप. मटन कोरमा आहे. सांग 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 ना.
ते आमच्या इथे ना मटन कोरमा आहे, राईस आहे आणि भाकरी आहे तांदळाची. त्याच्यानंतर शाही रोल आहे, चिकन कबाब आहे, कटलेट आहे आणि आपला गाजरचा हलवा पण आहे आणि मटर पनीर सुद्धा आहे.
अजून? सो काय, आम्ही आमचा मेनू फिक्स झाला. आमचा केक थोडा अजून फिक्स नाही केला ना आम्ही. केक झाला फिक्स, बाकी फक्त चॉईस करायचा ना. अगं थांब ना बाबू. सो असा काय आमचा हा मेनू, कारण आमच्या पोरीचा बड्डे. हा तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आमच्या बाबूला खूप सारं.
सगळ्यांनी खूप सारं ब्लेसिंग करा आणि सगळ्यांनी बर्थडेला या.
अरे ब्राईटनेस मध्ये कमी.
ए, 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 बाबा बघ कुठे गेली कॉर्नरला.
ए ए गोल्या, अगं हे खूप फास्ट झाली ती आता.
बघितलं.
चला काय, पुढचा अपडेट तुम्हाला येत जाईल, नक्की कमेंट करून सांगा.
आणि नक्की त्यात तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला सगळं माहितीच पडेल ना, कपड्यापासून ते सगळं
आणि जसं पाहिलं तसं ब्लॉग काढता येत नाही, खूप बिझी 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 चालू आहे.
सिरियसली खूप बिझी.
का
भूकच आहे.
मम्मी बघ काय खाते. माझे बाबूचे कपडे, बाबूचे कपडे नाही घेतले आता, कपडे घेतले गोल्या. का कपडे घेतले बाबूला?
घेणार आपण उद्या, उद्या पक्का, उद्या पक्का.
कुठे?
मस्त सिंड्रेला ड्रेस घेऊया गोल्या आपण. हा, परफेक्ट दिसली पाहिजे.
सुमन स्वतःने घेतलं, एवढे हौस मला घेतले असते मला कपडे घेतले का?
अरे गोल्या, साईज पाहिजे ना.
एक सालची माहित नाही का यांना? वरड वरडीला काय घेते?
काय? कधी
अरे अरे अरे.
गोल्या तुम्ही फोर व्हीलर घेतली? कोणती घेतली?
बारा हजाराची घेतली.
खरं?
हम्म उद्या येईल ना, प- उद्या येईल रात्री.
तू कशी कशी आहे ना कुठे?
उद्या येईल ना. हा,
बाबा, या तर सर्व काय बोलतो गोल्या?
मर्सिडीज मर्सिडीज.
मग तू आम्हाला मर्सिडीज मध्ये घेऊन जाणार? मग रोज चला सोल सलूनला.
दोन बस, दोन जण बसू शकतात, दोन जण.
हम्म दोन जण बसणार त्याच्यामध्ये.
गोल्या, मग सलूनला रोज.
तू पण बसू शकते हिला घेऊन.
हा
हॉलमधून गाडी लगेच ठेवायला लागला ना साईडला, तर तुम्ही बसणार बी तर तोडून टाका माझी गाडी माझ्या बाबूची.
हम्म
हा गोलू, मग सलूनला रोज मला मर्सिडीज मध्ये घेऊन चला. हा.
चला बस झालं, चला जेवा, चला आता. हे खायला काय आणला मला?
काहीच नाही.
मम्मी खिचडी बनवते आज पण.
चांगलं आहे ना, मला खिचडी लय आवडते आता.
जाम आवडतं.
मग तुझा विचार करून बनवते बघ मम्मीच्या टीम मध्ये वाटतं.
काय नाही, इथं काय लागलंय गेलं.
हम्म हम्म, नाही ती घसते ना.
मच्छर हे.